मित्रांनो, वडकीचं जे पारंपरिक मैदान झालं यामध्ये पुन्हा एकदा यश मिळालं आहे नितीन आबा शेवाळे यांच्या बैलानं. दोन वर्ष झालं, त्याच्यानंतर हॅट्रिक थोडी मिसमॅच झाली, पण पुन्हा एकदा तयारी आणि ह्या मैदानात वडकी मैदानात एक वेगळं यश आणि वेगळं समीकरण, काय सांगाल आबा?
वडकी मैदानाचं असं आहे की आम्ही महाराष्ट्रभर खेळत असतो. आमच्या भागामध्ये आमच्या भागामध्ये हा खेळ जरा थोडासा कमी आता रुजला आहे भरपूर, परंतु आपण नात करत असताना आपल्या भागामध्ये ही गाडी फायनलला राहावं ही प्रत्येक गाडी मालकाची अपेक्षा असते.
हम्म. हम्म.
आपल्या गावाशेजारी होणारं मोठं मैदान आणि महाराष्ट्रातलं एक मोठं मैदान आमचं वडकीचं पहिल्यापासून प्रसिद्ध आहे आणि ह्या मैदानात गाडी राहावं ही अशी प्रत्येक बैलगाडी मालकाची आमच्याकडच्या इच्छा असते.
हम्म. बरं.
आणि देवाच्या दयेने मला वडकीचं मैदान दार्जिन म्हणलं तरी चालेल, पण बऱ्याच वेळा माझी गाडी अशी एक नंबरला राहिलेली आहे वडकीच्या मैदानामध्ये.
हम्म.
मागंसुद्धा लागोपाठ दोन वर्षे एक नंबरला राहिली. मागच्या वर्षी थोडंसं यशाने हुलकावणी दिली, परंतु मागच्या वर्षीचा जो काही बॅकलॉग तयार झाला होता तो पासून आज त्याच बैलांनी परत काढला आणि बैलाबद्दल आम्हाला सर्वांना, आमच्या टीमला सर्वांना अभिमान वाटला.
बरं. कित
सोबत पळालेला संभाजीनगरचा जो लखन बैल आहे तो आज म्हणजे टॉपलाच पळतोय, त्याची सुरेख साथ मिळाली.
हम्म.
आणि मी ह्या मुलाखतीच्या माध्यमातून मनोहर चव्हाण यांचे मी आभार मानन की त्यांनी आमच्या बैलावरती विश्वास दाखवून आम्हाला बैल दिला.
किती महिन्यापूर्वी झाला तो पेहरा?
हा पायरा त्यांचं माझं बोलणं झालेलं दीड महिन्यापूर्वी झालेलं बोलणं.
हम्म.
आम्ही हीच गाडी पळवली होती बारामती तालुक्यामध्ये, मला वाटतं सोमेश्वरच्या तिथं पळवली होती. गाडीचा तीन नंबर झाला होता. आणि त्याच्यानंतर परत बैल संभाजीनगरला गेल्यानंतर आमचं बोलणं झालं होतं की आम्हाला काय करून बाबा आपण ही गाडी ह्याला पळवू, दत्त जयंतीच्या मैदानाला पळवू.
बर. ह्या दरम्यान पण लखनच्या करिअरमध्ये खूपच अं, म्हणजे हा आप- आपण डा अप म्हणू, डाऊन झालं नाही, कारण फॉर्च्युनर सारखं मैदान असेल तर त्याच्यानंतर पैरा अबाधित ठेवणं हे खूप अं, मोठी गोष्ट असते.
अप डाऊन झालं होतं बरोबर.
कारण
नाही, त्यांनी त्यावेळेसच मला शब्द दिला होता की काय गाडी पळण नाही पळण हा विषय वेगळा, आपला पायरा ठरला ठरला विषय, त्याच्यामध्ये काहीच फरक पडणार नाही.
हम्म.
आणि आम्ही त्यांना परत चार वेळा विचारलं नाही आणि त्यांनी आम्हाला परत चार वेळा विचारलं नाही. आज ते येणार होते पण काहीतरी कार्यक्रमानिमित्त त्यांना यायला जमलं नाही.
हं. हं.
सकाळी फोन आला मला नाही जमत म्हणून यायला, आणि बैल पाठवून दिला होता त्यांनी काल.
बर. किती महिन्याचा दुष्काळ तुमचा एक नंबरचा होता ती सांगा, की गुलाल भेटत होता पण एक नंबर भेटत नव्हता.
माझ्या हां चार ते पाच महिने झाले गाडी फायनलला असायची आणि दोन तीन चार असे नंबर व्हायचे, परंतु एक नंबर काय गाडीला होत नव्हता. म्हणजे काय आपलं नशीब म्हणा किंवा काय, पण आज मोठ्या मैदानामध्ये एक नंबर केला.
एकदम समाधान वाटलं.
बरं, समाधान वाटतंय, पण आता थोडं काय काय सत्य सांगा ह्या निमित्तानं. अवघड झालंय का बैलगाड्यातलं, म्हणजे रोज पैर नवीन करणं, गुलाल घेणं, हे सगळं अवघड झालंय का आबा?
हो, पायऱ्याचा विषय फार अवघड झालेला आहे, कारण आज पळालेली गाडी परत पुन्हा चार चार आठ दिवसांनी पळल ह्याची खात्रीच नाही. एक परत तो बैल आणि आपण पायऱ्यात पळायचं म्हणलं की त्याला तीन ते चार महिने परत उल उलटून जातात.
पण आबा ही मानसिकता मला थोडी समजायची, एक नंबर केला तरी पैरा का तुटतोय, तुमचं काय निरीक्षण आहे?
काय होतंय की लोक माझ्या अंदाजाने काय होतंय की आता समजा आमचा पायरा आज होता, हा पायरा एक दीड महिन्यापूर्वी झालेला होता आणि समजा पुढचे मोठे मैदान असते तर त्यांनी लखनचे जे मालक आहेत त्यांनी कुणाला शब्द दिला असेल, मी कुणाला शब्द दिला असेल की आपण पळू, ह्यातनं पुढचे महिने दीड महिन्याचे जे पैरे करून ठेवतात लोक त्याच्यातनं हा चालूचा पायरा टिकत नाही असं मला वाटतं. ते एक मोठं कारण वाटतं मला त्याच्यातनं.
इथं बैलगाड्या क्षेत्रात रोज सिद्ध करणं म्हणजे भागच आहे का, आणि सिद्ध करावंच लागतंय का तरच पैर होणार का?
सिद्ध करावंच लागतंय. बैल जर तुमच्या गुलालात नसेल तर तुम्हाला पायऱ्याला अडचण शंभर टक्के आहेच आहे.
ना तिथं मन काय नाही.
अहो कोण म्हणजे मला नाही वाटत आता कोण तेवढं हे सांभाळतात, परंतु काही लोक ह्या क्षेत्रामध्ये असे आहेत की पायरा ठरलाय ना त्याच्या अगोदर तुमच्या गाडीने मार जरी खाल्ला असेल तरी बाबा आपल्या दोघांचं पळाय पळायचं ठरलंय आपण पळणार असं.
कुठनं घेतलाय हो हा पाखरे?
हा पाखऱ्या जऱ्यातनं दत्ता पाटलाचा घेतलेला.
आणि विशेष म्हणजे मी कॅमेरामॅनला सांगतो, त्या बैलाचं खूप क- कौतुक आहे. बैल आत्ता भरला, न- तुमचा बावर आहे, त्यानं सलग दोन वर्ष इथलं अं, पारितोषिक घेतलेलं आहे.
हो, त्या बैलांनी
आपण म्हणून त्याच्याच दा दा- एका दावणीला पळणार बैल असलं की त्याचा आशीर्वाद नकळत भेटत असतो.
ह्या बैलांचं दोघांचं एक विशेष आहे की मी घेताना एकाच मालकाकडनं घेतलं आणि ही दोन्ही बैल एकाच बापाच्या पोटची आहेत.
बर,
हे एक विशेष आहे, ही दोन्ही बैल एकाच बापाच्या पोटची आहेत.
हा बर. जाता जाता बैलगाड्यातील यश काय सांगतं?
बैलगाड्यातलं यश टिकवणं अवघड नाही, म्हणजे फार अवघड झालेलं आहे, सोपं राहिलेलं नाही आहे. आणि सातत्य त्याच्यामध्ये टिकवणं म्हणजे एक पराकाष्ठा झालेली आहे सध्या.
पण ये आत्ता यश आहे काय शिकवते? कारण गुलाल तुम्ही घेतलेत, पण एक नंबरचं यश हे सगळं बदलवणार असतं, म्हणून यश काय बोलतंय तुमच्या आत्ता?
हो हो, ह्या क्षेत्रामध्ये यश एकच बोलतं की याच्यात कन्सिस्टन्सी ठेवायची म्हणलं तर फार कष्ट करावं लागतात आणि ते कष्ट जर करायची तयारी नसेल तर तुम्ही एकच फायनल करून पुढची फायनल करू शकत नाही.
बर. तर मित्रांनो, हे होते नितीन आबा शेवाळे. मित्रांनो, गाडी पळवली कोणी पळवली हे महत्त्वाचं आहे. असेच एक रेकॉर्ड ब्रेक ड्रायव्हर आहेत, म्हणजे काय काहींची वय नाही तेवढे त्यांचा बैलगाड्याचा अनुभव आहे. आणि आपण म्हणून प्रत्येक जिथं महाराष्ट्रात मैदान होतं तिथं दोन दोन तीन तीन वेळा त्यांचे एक नंबर आहेत. ड्रायव्हरांना भेटू आणि त्याच्या अगोदर लखनला भेटू, नक्की कशा पद्धतीनं पायऱ्याचं नियोजन झालं भेटूया या.
मित्रांनो, प- बैल सांभाळणाऱ्यांची मुलाखत घेतली, पण बैल सोडणारा तितकाच महत्त्वाचा असतो. लखनचे सुट्टी मेकर आहेत आणि आवर्जून सगळ्या सुट्टी मेकरांचं ह्या निमित्तानं मी अभिनंदन करतो. तर आज सुट्टी मेकर आहेत, महत्त्वाची भूमिका असते. नाव सांगा तुमचं.
इस्लाम पटेल जांभळीकर.
जांभळीकर. किती वर्ष झालं लखनला सोडताय?
अं, लखनला बरेच वर्षापासून सोडतो, समजा दोन अडीच वर्षापासून बैल सोडतो मी. पण अं, समजा आवी राहिला तर आवी बैल सोडतो, मी राहिलो तर मी सोडतो, आवी नसला तर मी बैल सोडतो.
हां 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 बर. आज अं, कसं आहे, अं, आपण म्हणू फायनल अटीतटीचंच, म्हणजे असं असतं की हा बैल तळ चांगला आहे या बैलाचा, त्यामुळं सुट्टीला त्रास वगैरे देतो का काय?
नाही नाही, बैल त्रास देतो आता, एवढं तेवढं बैल त्रासच सहन करावा लागणार बैलाचा.
हम्म, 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 बर. जसं फॉर्च्युनरचा मानकरी, त्याच्यानंतर वडकीचा हिंदकेसरीचा मानकरी, चांगल्या फॉर्ममध्ये आत्ता लखन.
हो हो, फॉर्ममध्ये आहे बैल, बैल चांगला पळतोय.
होय. आता ज्यावेळेस फॉर्च्युनरचं मैदान घेतलं त्याच्यानंतर कसा झाला प्रवास? म्हणजे तिकडं शंकरपटात पळवलं का विसरून होता?
हो, पळाला पळा शंकरपटात विदर्भात दोन मैदानं झाली बैलाची फॉर्च्युनरच्या नंतर. त्याच्यानंतर वाहिनीला एक तुमच्या भागात वाहिनीला सुद्धा एक नंबर मै बैलाने एक नंबर केला मैदानात.
होय.
हो
आता ज्यावेळेस सुट्टी होते, सुट्टी चांगली झाली की अर्ध यश भेटतं.
हो.
तर लखनचं सुट्टीतलं वैशिष्ट्य काय आहे तुम्ही सोडताना? कारण बाकी बैल तुम्ही बघत असाल.
सुट्टीचं काय नाही, सारे बैल समजा, पण लखन जे येतं लखनचं तळ लय तैट आहे, बुडातून लय निघतो बैल चांगल्या पद्धतीने, बैलाला शिस्त बी निघून बी बैल असा बैलावर जात नाही, काही नाही, बैल सरळच गाडी होतो.
सुटलं एक दहा फुटावर गेली त्याच्यानंतरच कळलं का की एक नंबरचं पारितोषिक घेतले?
हो हो, तेव्हा असं कळालं आम्हाला, जेव्हा तीन नंबरला गाडी समजा तास भेटला आम्हाला सेमी फायनलमध्ये, तेव्हाच आम्हाला वाटलं की आम्ही एक नंबर करणार.
बरं. जसं आत्ता वडकीचं मैदान गाजवलं, हिंदकेसरी मैदान आहे, तसंच अजून महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं मैदान पुसेगावचं येते. तयारी झाली का?
हा, तयारी नाही अजून पायराचा काही, आता भाऊ पायरा बिरा करते, आता काही अजून काही हे नाही, त्याचा नियोजन नाही, आता भाऊ नियोजन करते.
हम्म. बरं. हे नियोजन भाऊंनीच केलं केलं होतं.
हा, भाऊनच केलेला.
मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा लखन मागच्या वेळेस फॉर्च्युनरच्या मैदानाचा मानकरी झाला होता आणि आता हिंद केसरी वडकी मैदानाचा मानकरी. सातत्य महत्त्वाचं आहे आणि बैलगाडी क्षेत्रात फार कमी आहे, ते लखनच्या बाबतीत आहे सातत्य.
हो.
तुमचं एकदा नाव सांगा जाता जाता.
अं, इस्लाम पटेल जांभळी, Chhatrapati Sambhajinagar.
Sir, all the best लखनसाठी आणि तुमच्यासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, वडकीचं जे हिंद केसरी मैदान होतंय, असे महाराष्ट्रातील कितीतरी हिंद केसरी मैदान गाजवणारा ड्रायव्हर म्हणून यांचा उल्लेख करावा लागेल, दिलीप ड्रायव्हर शिरसस्ती. कितवं ही फायनल तुमचं आजचं?
ही फायनल आता मा- मला तसं सांगता येत नाही, माझ्या डोक्याला कॅस नाही तेवढं घेतलं जाईल एक नंबर.
<laughs> बर, किती वर्ष बैलगाड्यात आहे?
मी जवळजवळ छत्तीस वर्ष झाले का
हा. म्हणजे असं कुठलं गाव नाही तिथं तुमचं?
तिथं फायनल घेतलेलं नाही असं.
आ, ती बी दोन दोन तीन तीन वेळा.
दोन दोन तीन तीन वर्ष.
वडकीचं किती वर्ष?
तिसरं वर्षाचं आहे, तिसरं पुसेगाव तीन वर्ष हॅट्रिक सगळे.
तिसरं. बर, आता वडकी तर कुठल्या कुठल्या बैलांच्या ब- गाडीवर झालेला आहे तुमचा गुलाल?
पहिला पक्षी आणि फडकेसरची भिंगी, दुसरी अं, इथंच कोण बलमाने ह्यो
हम्म. हम्म.
सर्जा.
सर्जा, बलमाने सर्जा आणि हां, आणि ही तिस तिसरी
वालव्यातलं मैदान पलीकडचं.
हम्म.
पाखरे आणि लखन.
ह्या जोडीचं काय वैशिष्ट्य सांगाल?
ही गाडी चांगली पळाली मग बेस्ट म्हणजे असे हा मागलं फिर असं वाढ वाढ करीत, म्हणजे लोकांचे कसं वाटतं की गट जास्त पळाली की सेमीला कमी, असं नाही आहे.
होय.
मागलं फिर असं वा वाढ केली
नुसती तुम्ही बघितलं की गटाला म्हणजे आपलं चाळवट आणणार.
हां गटाला.
मला सांगा, किती दिवसात एक नंबर तुम्हाला भेटलाय आत्ताच्या जर सद्यस्थितीत म्हणलं तर?
आता त्या दिवशी महिन्याचा केला
हम्म. मोठं मैदान म्हणू आपण हिंद केसरी.
हा मोठा आज हे म्हणजे जवळजवळ वर्षातनं भेटला.
वर्षातनं.
होय, एक वर्ष झालं.
बर, आता काय माहितीये का, तुमची स्पर्धा होती तरुण ड्रायव्हरांशी आणि तुमचं वय पाहता की बैलगाड्याचा अनुभव तुमचा पस्तीस ते छत्तीस वर्षाचा आहे, तर काय सांगाल बैलगाडी आ- आत- आत्ताच्या बैलगाड्या आणि तुमचं जाकी असणं?
होय. बैल मग पहिल्या ड्रायव्हर कसं ते जुने ड्रायव्हर सगळं म्हणजे खालनं जुळवून बिळवून गाडी घेते ती.
हम्म.
आता जे नवीन ड्रायव्हर खालनं जुळवीत नाही, ते अंदाज बैलांचा बघित नाही, ती बैल लगेच कळायला पाहिजे ना. गट आणला की लगेच कळतं बैलांचं काय करणार.
बर.
हेच आत्ताच्या ड्रायव्हरने अंदाज आहे ना कुठली गाडी कशी जुळवून कशी पळेल.
हा.
आत्ताच्या नवीन ड्रायव्हरला नाही.
बर. ही गाडी ज्यावेळेस अं, पळवताना काय काय तुम्हाला सूचना दिल्या होत्या? कारण बैल तुम्ही हे नवीन पायर आहे, तुम्हाला काय काय सूचना दिल्या मालकांनी?
हम्म. मालकाने सूचना दिली म्हणजे खालनं ह्याला काढून घ्या आपल्या पाखऱ्याला, खाली तळ कमी आहे आणि लखनला जास्त आहे ना स्पीड खालनं, त्याला काढून घ्या खालनं, घेतला खालनं काढून
हम्म. हम्म. फायनलचं फेरा खूप महत्वाचा आहे, कारण फायनलला क्षणाक्षणाची अशी चुरस असते, तर त्या चुरस इकडं तुम्ही म्हणजे असं म्हणू की जी चुरस आहे त्याला तुम्ही आता त्यात यश मिळवलं, तर ही चुरस चालू असताना काय चालू असते एक वीस सेकंदात?
असते. काय आपल्याला फक्त एक पट नंबर करायचा हीच फक्त डोक्यात असताना कच्चा पास करायचा फक्त डोक्यात.
मोठ्या मैदानात वर्षानंतर तुम्हाला मोठा गुलाल भेटलाय, हिंदकेसरी च झालेला आहे, असे भरपूर तुम्ही सांगता काय की डोक्यावर केस नाही तेवढं माझे गुलाल आहे.
भरपूर भरपूर आता भरपूर मैदान.
काय सांगाल नवीन ड्रायव्हरांना वगैरे?
नवीन ड्रायव्हर कसं एक गुलाला घेतला की लगेच अशी हुरळून जाते ते, असं नाही. कितीतरी आम्ही असं रोज एक नंबर घेणार पण कधी हे नाही असं.
हम्म.
मर्यादा पाहिजे, सहनशीलता पाहिजे.
बैलांचं वैशिष्ट्य सांगा तुमच्या नजरेतून, पाखऱ्यात एक आणि हार ह्याचं आपलं लखनचं. सॉरी.
दोन्ही बैल चांगली पळते ते.
हम्म.
एक खाली ओढतोय गाडी, एक पुढं ओढतोय, एक खालनं काढून देतो. नर्मादी गाडी पळाली पाहिजे महत्वाचं. दोन्ही सारखी पळून गाडी पळत नाही.
तुमचं एक मार्गदर्शन करायचं झालं तर असेल, पैरं करताना कसं करावं?
पैरं करताना आपण विचार करून बाबा आपली ह्या बैलाची गाडी पळेल का
हम्म.
असं माथ्याला माथ्याला अशी गाडी तर गाडी जुळवायची असती, नाही तर कुठं का असं म्हणजे ताळमेळ करायचा झाला पाहिजे ना त्याचा.
बैलांचं एकमेकांचं पळणं कसं आहे त्याच्यावर पायरा करायचा की टॉपचा पायरा करायचा?
हम्म. नाही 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 टॉपचं नाही, टॉपचं नाही. दोन नंबरचा आणि एक नंबर नरमादी गाडी पळाली पाहिजे, दोन्ही नर असली गाडी पळत नाही.
मित्रांनो, बैलगाड्यातील भीष्माचार्य म्हणून ह्यां ह्यांची ओळख असली पाहिजे. सदतीस वर्ष बैलगाड्यात किती गुलाल घेतले त्यांचा म्हणजे मोजमाप नाही. तर आज एक मोठा गुलाल अ, घेतला, पुन्हा एकदा हिंद केसरी अ, झालेलं आहे, त्यांचं अभिनंदन आहे. एवढंच म्हणावं ल- वाटतं की ह्या मुलाखतीमधून की अनुभव किती महत्त्वाचा असतो बघा, बैलगाडी क्षेत्रात असो किंवा कुठल्याही क्षेत्रात असो. बैलगाडी क्षेत्रानं काय शिकवलंय ह्या पूर्ण गुलालाच्या निमित्तानं, काय सांगाल?
बैलगाडी क्षेत्रानं लय चांगलं केलं, म्हणजे चांगलं देव हे शिकवले, वाईट नाही काय.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला, असंच हिंद केसरी होत राहा.
धन्यवाद, धन्यवाद.